ययाती नाईक यांनी अजित पवार गटातील आमदारावर साधला निशाणा. लोकसभेमधील तालुक्याच्या लीडचे श्रेय घेऊ नये म्हणून डिवचले. सध्या पुसद विधानसभेत भाजपाच्या लोकसभेच्या उमेदवारावर श्रेयाचे राजकारण चांगलेच रंगलेले दिसून येत आहे. नेमके याचे श्रेय कुणाचे याची गूढ अजून पण कायम आहे. मात्र हे श्रेय भाजपाचे की अजित पवार गटाचे यामध्ये सध्या पुसदमध्ये रस्सीखेच चालू असताना दिसत आहे. राजश्री पाटील यांना लोकसभेमध्ये पुसद तालुक्यात 3000वरची लीड मिळाली. याचे श्रेय बॅनरबाजी करून इतर अनेक जण घेत आहेत. पत्रकार परिषदेदरम्यान ययाती नाईक यांनी हे श्रेय फक्त आणि फक्त मनोहरराव नाईकाचे आहे सांगितले. येत्या विधानसभेत आमदारकीच्या नाईक घराण्याचा नवीन चेहरा असणारा ययाती यांनी आपल्या मनातील खद व्यक्त केले. दरम्यान ययाती यांनी थेट आपल्या भावावरती निशाणा साधला व मला इंद्रनील नाईक यांनी कधी विश्वासात घेऊन काम नाही केले असे म्हणून आपली नाराजगी व्यक्त केली व पुसदमधील तीनही आमदार निष्क्रिय आहे म्हणून तीनही आमदारांवरती निशाणा साधला. धन्यवाद.